सराईत गुन्हेगारांच्या विरुद्ध वाढीव कलम लावून मोक्का अन्वये कारवाई करून माझ्यासह कुटुंबियांना सहजिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषण करण्यात आलंय. अहमदनगर येथे बेकायदा वाळू उपसा विरोधात रस्ता रोको आंदोलन केल्याच्या रागातून सराईत गुन्हेगारांच्या टोळीचे विलास प्रसन्न विलास लोखंडे, नितीन शेजवळ यांनी बनाव करून माझे अपहरण करण्याचा प्रयत्न केला. गुन्हा घडल्यानंतर प्रसन्न विलास लोखंडे यांच्याशी सहाय्यक पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशनचे यांनी कोल्हार अप्पर पोलीसला तब्बल अर्धा तासांपेक्षा अधिक वेळ चर्चा केली. सहाय्यक पोलीस निरीक्षक लोणी यांच्या सराईत गुन्हेगारांशी चर्चेचं प्रयोजन काय होतं? सहाय्यक पोलीस निरीक्षक लोणी आणि सराईत गुन्हेगार प्रसन्न विलास लोखंडे यांच्यात काय चर्चा झाली या बाबी समोर येणं आवश्यक आहे. सदर गुन्हेगारांवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी सहपरिवार उपोषणाला बसले आहेत. जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही असं उपोषणकर्त्यांनी सांगितलंय. हा व्हिडिओ उपस्थित सुमित सदानंद भक्त, डॉक्टर अरविंद मोरे, शशी अवताडे, आशिष भक्त आणि लावेश लोखंडे.
सराईत गुन्हेगार विलास लोखंडे याची टोळी आहे. ती टोळी दरोडे, लूटमार करणे, खून असे विविध गुन्हे त्यांचे विविध पोलीस स्टेशनला दाखल. त्यांनी माझ्या मी नातू आणि नाताला घेऊन चाललो होतो, माझ्यावर अचानक हल्ला केला दिवसाढवळ्या आणि माझ्या खिशातले साठ हजार लुटून नेले. पोलीस लोणी प्रशासन राजकीय प्रेशर खाली त्यांच्यावर काही कारवाई करीत नाही. सराईत गुन्हा मग सराईत गुन्हेगार आजू का आमच्यावर दडपण आणता आणि त्या सराईत गुन्हेगारापासून आमच्या जीविताला धोका आहे. या सराईत गुन्हेगारावर मोका अंतर्गत कारवाई झाली पाहिजे आणि आमचं कुटुंबाला सुरक्षितता दिली मिळाली मिळाली पाहिजे, ही अशी मागणी आहे आमची.
कोण पुढारी आहे ते, काय कोणाच्या दबावाखाली काम?
आता लोणीचं लोणीचे पुढारी आहेत. आता लोणीचे काय पालकमंत्री जे ते त्यांचंच ऐकतं, लोणी पोलीस स्टेशन त्यांचंच ऐकते. मग आम्ही भारतीय जनता पार्टीचे तीस पस्तीस वर्षापासून पदाधिकारी, पण आम्हाला काही न्याय मिळत नाही आणि वरून पण दखल घेतली जात नाही.
वरिष्ठांना या विषयात बोलले का?
वरिष्ठां वरिष्ठांना अनेक वेळा निवेदन दिले, काय अजून आपल्याला त्यांनी काय संपर्क केला नाही. तीस पस्तीस वर्ष झाले भारतीय जनता पार्टीचं काम करतो आम्ही. विखेंच्या विरोधात संघर्ष केला, भारतीय जनता पार्टी उभी केली, पण आता सध्या आमच्यावरच अन्याय चालू आहे.
कोल्हार बुद्रुक येथील सराईत गुन्हेगारांच्या टोळीविरुद्ध मोका अंतर्गत कारवाई करावी या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलो आहोत. लोणी पोलिसांकडून वारंवार सदर आरोपींना सहकार्य केलं जात आहे, त्यांच्यावरती कारवाई टाळाटाळ केली जात आहे, त्यांच्यावरती कारवाई व्हावी या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलो आहोत. आणि कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण मागे घेणार नाही. कोल्हार बुद्रुक येथील विलास लहू लोखंडे, प्रसन्न विलास लोखंडे यांची जी सराईत गुन्हेगारांची टोळी आहे, हे सराईत गुन्हेगारांच्या टोळीचे मुख्य सूत्रधार आहेत आणि हे पूर्ण टोळीला ऑपरेट करतात. परिसरामध्ये गंभीर स्वरूपाचे गुन्हे घडून आणतात आणि या टोळीवरती, टोळीच्या प्रमुखांवरती महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी कायद्याच्या सदराखाली कारवाई करावी या मागणीसाठी आम्ही उपोषणाला बसलो आहोत.